मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
म्हणे मी हिंदूचा गब्बर आहे. अरे तू गब्बर नाही, एक लहान पोराचा खोडरब्बर आहे.
यांच्यामधला एकही आला त्याला माहिती आहे मी त्यांना काही जिवंत सोडत नाही.
तुझी लायकी नाही हिंदूंना हिंदूंचा गब्बर म्हणण्याची.
मी काय प्रवचन आणि भाषणवाला नाही, आपला पूर्ण कार्यक्रम असतो पूर्ण.
बाप म्हणतो की एकेकाला घराच्या बाहेर काढून रात्रभर खलास करीन अशी भाषा करतो.
बघून दरवाजे खिडक्या बंद करतात जसं काय गब्बर आलाय.
एक भाऊ पोलिसांच्या अंगावर जातो, पोलिसांची आई बहीण काढतो.
आपल्याला वाकड्यात जायचं नाही. अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. प्रत्येका तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय कापले पाहिजे की ह्यांच्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल. ही हिंमत तुमच्यामध्ये दाखवा. ही हिंमत वाढवण्यासाठी आम्ही इथे फिरतोय. नाही तर काय दुसरं तुम्हाला वाटतं आम्हाला दोघांना काय चेक दिलाय, डिपॉझिट करणार, घरी जाणार, त्याच्यातल्यापैकी नाही. आम्ही वटमध्ये फिरणारे लोक आणि जे बोलायला आलोय तुमच्यासाठी बोलायला आलोय, बाकी काय नाही. सरकार तुमचं आहे, हिंदुत्वादी विचारचं सरकार आहे. मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे हे कडवट हिंदुत्वादी आहेत. गृहमंत्री आमच्या देवेंद्र फडणवीस हा तर प्युअर शंभर टक्के हिंदुत्वादी आहे, शंभर टक्के. ह्या बाकीच्यांसारखा चायनीज मॉडेल नाही, म्हणून त्याची काही चिंता करू नका, कुठे काय होत नाही. म्हणून परत जाता जाता सांगतो, परत पुढे जास्त परत आपल्या इथे फिरत असताना पोलिसांना त्रास होता कामा नये. पोलिसांना पुढच्या वेळी कळलं पाहिजे हे हिंदूंची रॅली आहे, तिथे संरक्षणाची गरज नाही, कारण का तसे पण ते बाहेर येत नाही, तसे पण ते बाहेर येत आणि येणार पण नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगेल, जे बांगलादेशमध्ये झालंय ते मुद्दामून सगळे व्हिडिओ बारकाईने बघा. तिकडला हिंदू समाज गाफील राहिला, तिकडला हिंदू समाजाने ह्या जिहाद्यांवर विश्वास ठेवला, त्यांना घरात घेतला, त्यांना धंदे दिले, त्यांना नोकऱ्या दिल्या. हे अशाच कापड बाजार सारख्या पहिल्या फ्रूटवाल्यांच्या नावाने आले, टेलरच्या नावाने आले, विविध असे छोटे मोठे धंदे करायला लागले. मग एकदा सगळे धंदे करायला लागले, मग खांद्यावर बसले आणि कानात मुतून निघून गेले. यांची अवस्था. जो आपल्या धर्माचा होऊ शकत नाही ना तो तुमचा कधीच होणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा, वा लिहून ठेवा कुठेतरी. म्हणून हिंदू म्हणून आपला दरारा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये तुम्ही एवढ्या सगळ्या जणांनी तयार करा की आपल्या रामगिरी महाराज असतील, आपले अंत अन्य महंत असतील, ज्यांना जे बोलायचं असेल ते मोकळ्या पद्धतीने बोलले पाहिजे. कारण का माझा हिंदू समाज हा जागृत आहे आणि हिंदू समाज असेपर्यंत आम्हाला कोणालाही कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. एवढी हिंमत आमच्या महंतांमध्ये असली पाहिजे, एवढाच विश्वास. काय रे बाबा.
कोणावर? त्या त्या कारवाया पण त्या पोलिसांनी करायच्या. तू काय करणार? चार बटन उघडं करू तू कर ना, बाकी मी आहे ना तुला वाचवायला, तू काय चिंता करतो? हे काहीतरी चिठ्ठी दिली आम्हाला कुठली तरी इथे काय सर्जेपुरा ना, हनुमान मंदिर शेजारी अवैध धंदे जिहादीकडून सुरू आहे, कृपया आमच्यामध्ये ताकद नाही म्हणून आपणच सगळं काय करावं, छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा आपण शेजाऱ्यांच्या वर, इथे लिहिलेलं आहे. बरोबर आहे ना रे बाबा? अरे सगळे मीच, मग तू काय करून टाका ना, बाकी बसले ना इथे, काय चिंता करता? एक केस होणार नाही तुमच्यावर, चिंता करू नका, काय होत नाही. कारण आम्ही काय कोणाच्या वाकड्या जात नाही, आम्ही काय कोणावर मुद्दामून अंगावर जात नाही. जे अवैध आहे, जे अनधिकृत आहे, अहो या लव जिहाद लँड जिहादच्या नावाने आमच्या हिंदू धर्माला संपवण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्या विरोधात माझा कुठलाही हिंदूने अगर आवाज उचलला तर तू काही चिंता करू नकोस, कार्यक्रम कर आणि एक फोन मला कर, तुला सुखरूप घरी पोहोचण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, हा शब्द तुम्हाला देतो.
कोंबडी चोर दीड फुट्या नित्या राणे हा हिंदू आणि मुसलमानामध्ये भांडणं लावायचं काम करतो आणि त्याला देवेंद्र फडणवीस पुढं करण्याचं काम करतोय हे सिद्ध झालेलं आहे. उघड उघड मुसलमानांना मस्जिदमध्ये घुसून मारण्याची भाषा करणारा हा नित्या राणे याला महाराष्ट्रामध्ये आता दंगली घडवायचे. एक भाऊ पोलिसांच्या अंगावर जातो, पोलिसांची आई बहीण काढतो, बाप पोलिसांची आई बहीण काढतो, बाप म्हणतो की एकेकाला घराच्या बाहेर काढून रात्रभर खलास करीन अशी भाषा करतो. हा नित्या राणे मुस्लिमांना शिव्या देतो, मस्जिदमध्ये घुसून एकेकाला मारतो अशी भाषा करतो. आणि हा नित्या राणे स्वतःला समजतो काय? म्हणे मी हिंदूचा गब्बर आहे. अरे तो गब्बर नाही, एक लहान पोराचा खोड रबर आहे. नित्या राणे तू खोड रबर आहे, खोड रबर, एवढा एवढा तुझी लायकी नाही हिंदूंना हिंदूंचा गब्बर म्हणण्याची. तुझे अनेक फोटो मी दाखवू शकतो या सोशल मीडियावर. तू कसं मुस्लिमांच्या टोप्या घालून मुसलमानांसमोर मुसलमानाच्या पाया पडत होता आणि आज मुसलमानांना शिवाय देतो. म्हणजे तुला या येणाऱ्या निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान वाद लावायचा आहे, पण या महाराष्ट्रातील हिंदू आणि मुसलमान कधी वाद होणार नाही. हिंदू
महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशातील हिंदू अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने अहमदनगर भाजप आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत रविवारी मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाच्या विरोधात प्रक्षोभक भाषण करून धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात अहमदनगर आणि श्रीरामपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नितेश राणे यांनी मोर्चाच्या समारोपाच्या भाषणात मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्याचा त्यांच्यावर आरोप होत आहे. त्यामुळेच आता नितेश राणेंना वादग्रस्त वक्तव्य भवणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. सिन्नर येथील प्रवचनात सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाबद्दल केलेलं वक्तव्य वादग्रस्त ठरलं होतं. त्यावरून मुस्लिम समाजाने त्यांच्या विरोधात ठिकठिकाणी मोर्चे काढले होते. त्यानंतर सकल हिंदू समाजाकडून रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चे काढण्यात येत आहेत. रविवारी नगरला रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या समारोपाप्रसंगी नितेश राणे यांनी आक्रमक भाषण करत मुस्लिम समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मी हिंदूचा गब्बर असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. रविवारी मोर्चा संपल्यानंतर रात्रीच्या सुमारास मुस्लिम कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस अधीक्षक कार्यालयात जमा झाले होते. नितेश राणे यांच्या विरुद्ध आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन राणेंविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. अहमदनगर पाठोपाठ श्रीरामपूरमध्ये नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. नितेश राणेंच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी त्यांना घरचा आहेर दिलाय. शिर्डीत कोणीही असुरक्षित नाहीये. या मतदारसंघात हिंदू मुस्लिम ऐक्य आहे आणि ते कायम राहिलं पाहिजे. अनेक वर्षापासून आपण एकोप्याने राहतो आहे, त्यामुळे जाती धर्म पाहून आम्ही काम करत नाही. जर कोणाला जातीवाद करायचा असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सुद्धा अर्ज स्वीकारताना जाती आणि धर्म पाहू. तीस वर्षात आम्ही कधीही जात विचारली नाही, मात्र हल्ली जातीचे विष पसरवणारे लोक जनतेला आता नकोय. मतदारसंघात जाती धर्मावरून तेढ निर्माण करत द्वेष पसरवला तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा सुजय विखे पाटील यांनी नितेश राणेंना दिलाय. ठाकरेंचा ठाण्या वाघ अतुल भवर यांनी देखील नितेश राणे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. अरे तू स्वतःला गब्बर म्हणून घेतोयस, अरे नित्या तू गब्बर नाहीयेस, लहान मुलांचा खोडरब्बर आहेस, अशी टीका अतुल भवर यांनी नितेश राणे यांच्यावर केली आहे. भाऊ पोलिसांच्या अंगावर जातो, शिव्या देतो, बाप ठेचून मारण्याची भाषा करतो. अरे तुमच्यात हिंमत असेल तर माझ्यासमोर या, अशा शब्दात अतुल भवर यांनी राणे पिता पुत्राला धुतलं. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.